नमस्कार मित्रांनो, मी pavan technical YouTube wala YouTube चॅनलमध्ये आणि ITI booster महाप्लॅटफॉर्ममध्ये तुमचं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की या ठिकाणी आपलं जे ॲप्लिकेशन आहे, काय technical YouTube wala ITI booster फॅमिलीचं एक ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी लॉन्च केलं आहे. ओके, आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण वेगवेगळे कंटेंट त्या ठिकाणी तुम्हाला पुरवतो आहे. ओके, तर खूप साऱ्या मित्रांनी या ठिकाणी कमेंट केल्या, मॅसेज केले की त्या ठिकाणी खूप काय काय त्या ठिकाणी केलं, तर मी तुम्हाला सर्व काही या ठिकाणी सांगणार आहे. ओके, तर मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, कोणतंही काम जर तुम्हाला करायचं असलं, काय कोणतंही काम जर करायचं असलं त्या कामाची प्रॅक्टिस करणं सर्वात महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो कधीही लक्षात ठेवा, शेतामध्ये तुम्हाला काम करायचं असेल आणि तुम्हाला त्या कामाची जर इन्फॉर्मेशनच नसेल तर ते तुम्ही काम व्यवस्थित करू शकता का? अजिबात ते काम तुम्ही व्यवस्थित करू शकत नाही. ओके, तर तुम्हाला काय करावं लागतं, 1-2 वेळेस त्याला करून बघावं लागतं. तुम्हाला 4-5 वेळेस ते जेव्हा तुम्ही करसाल तेव्हा तुम्हाला त्याची सवय होते. तसंच कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, आपली जी टेस्ट सिरीज असते फुल लेंथ टेस्ट, तुम्ही जेव्हा फुल लेंथ टेस्ट देता, काय तुम्ही जेव्हा फुल लेंथ टेस्ट ही देता तेव्हा तुम्हाला कसं होतं माहिती आहे का, जेव्हा टेस्ट देत असता तेव्हा तुम्हाला जर एक क्वेश्चन नाही आला तर तुम्ही त्याला क्वेश्चनला काय करून देता, सोडून देता, पुढच्या क्वेश्चनवरती उडी मारता डायरेक्टली. आणि तुम्हाला असं करत करत टेस्ट देण्याची जिवार येतं, म्हणजे पेपर सोडवण्याचं जिवार येतं. आणि यानं काय होतं, तुम्ही निगेटिव्हमध्ये जाता आणि तुम्ही निगेटिव्हमध्ये जर गेला तर तुम्हाला येणारे क्वेश्चनसुद्धा त्या ठिकाणी चुकतात. आणि यांना एक पण होतं की तुम्हाला टाईम पुरत नाही. पण माझा अनुभव मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो, तुम्ही जेव्हा केव्हा जास्तीत जास्त फुल लेंथ टेस्ट देसाल तेव्हा तुम्हाला कमीत कमी टाईम त्या ठिकाणी लागेल. आज जर तुम्हाला टेस्ट सोडवण्यासाठी 20 मिनिटं कमी पडली, तुम्हाला उद्या 20 मिनिट या ठिकाणी कमी पडणार नाही, बरोबर 2 तासात तुमचा पेपर होईल. परवा दिवशी 10 मिनटं तुमचा लवकर पेपर होईल, त्याच्यानंतर तुमचा 20 मिनटं लवकर पेपर होईल. असा तुमचा 15 ते 20 मिनिट पेपर या ठिकाणी लवकर लवकर होत चालेल. असं तुम्हाला काय होईल त्या ठिकाणी सवय लागेल. आणि ही सवय कशाला लागेल, full length test. Full length test का द्यायची मित्रांनो, लक्षात ठेवा, फुल लेंथ टेस्ट का द्यायची. बघा, जेव्हा तुम्ही पेपरला जाता, काय जेव्हा पेपरला जाता, पेपरला जाताना तुम्हाला टाईम काय होतो, टाईम पुरत नाही. टाईमच पुरत नाही असं नाही, तुम्हाला टाईम तर पुरतच नाही, पण त्या ठिकाणी भीती असते मनात एक. सर्वात पहिलं लक्षात ठेवा की तुमच्या पेपरमध्ये कमी मार्क पडण्याचं कारण काय, मनामध्ये एक भीती असते. तुम्हाला फुल लेंथ टेस्ट चालू करण्याच्या पहिले पण तुम्ही बघा, तुमच्या काळजावरती हात ठेवून बघा, तुमचे ठोके वाढतात फुल लेंथ टेस्ट देतानासुद्धा. तर काय होतं माहिती का, ही फुल लेंथ टेस्टची जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार तेव्हा तुमच्या मनातली भीती पूर्णपणे निघून जाईल. मग यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कमीत कमी 20 फुल लेंथ टेस्ट तरी या ठिकाणी द्यायची आहे. आणि त्यासाठीच आपला एक जो प्लॅटफॉर्म आहे ITI booster platform, तो तुमच्यासाठी कमीत कमी प्राईजमध्ये फुल लेंथ टेस्ट या ठिकाणी घेऊन आला आहे. मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की आपण 10 फुल लेंथ टेस्ट त्या ठिकाणी टाकणार आहे, बट एक टायपिंगचा ज्या ठिकाणी आपण टायपिंगसाठी टेस्ट देणार होतो त्या ठिकाणी काही इश्यू झाल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी बोललं की आम्ही फक्त 5 फुल लेंथ टेस्ट तुम्हाला या ठिकाणी पुरवू शकतो. ओके, तर मित्रांनो फक्त 5 फुल लेंथ टेस्ट आपण त्या ठिकाणी सध्या तरी टाकणार. मग जसं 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 आपल्या पेपरचा या ठिकाणी आपला या ठिकाणी तारीख येत जाईल तसं आपण त्या ठिकाणी मी माझ्याकडनं टेस्ट टाकण्याचा प्रयत्न करेल, पण सध्या तरी आपण 5 फुल लेंथ टेस्ट त्या ठिकाणी टाकू. 5 फुल लेंथ टेस्ट टाकून झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी टॉपिक वाईज प्रत्येक टॉपिकवरती एक टेस्ट, असे 30 ते 32 जे टॉपिक आपले आहे त्या पूर्ण टॉपिकवरती एक एक टेस्ट आपण त्या ठिकाणी घेणार. ओके, हे झाले टॉपिक वाईज. ओके, त्यानंतर मिक्स म्हणजे आपले 32 ते 33 टॉपिक आहे. मग 32 ते 33 टॉपिकला इन्क्लूड करून प्रत्येक टॉपिकवरती 50 क्वेश्चन, काय प्रत्येक टॉपिकवरती 50 क्वेश्चन अशा आपण 10 टेस्ट त्या ठिकाणी टाकणार आहे. अशा पद्धतीने तुमच्या 5 फुल लेंथ टेस्ट आपण सध्या टाकतोय, त्यानंतर 10 मिक्स टेस्ट आणि 33 या ठिकाणी काय टॉपिक वाईज टेस्ट आपण त्या ठिकाणी टाकतोय. मग 33 आणि 10 43, 43 आणि 5 या ठिकाणी झाले 48. मित्रांनो 48 टेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या ITI booster प्लॅटफॉर्मवरती जी booster test series आपण लॉन्च केली आहे ती फक्त किती रुपये येते, 149 रुपयात. आणि ती टेस्ट 149 रुपयात ठेवण्याचं कारण म्हणजे मला पैसे कमवण्याचं नाही आहे. तुम्हाला सर्वात पहिले सांगतो, खूप साऱ्या मुलांनी कमेंट केल्या आहे की यांनी पहिले फ्रीमध्ये टेस्ट दिली, मुलांना सवय लावली आणि आता पैशामध्ये यांनी बिझनेस चालू केला. तर तुम्हाला याची पण पूर्ण या ठिकाणी डिटेल सांगतो. हे काय, हे बोलणारे काय माहिती आहे का, यांना बिझनेसच्या नावाची व्याख्याच माहीत नाही. बिझनेस काय आहे, बिझनेस आणि हे काय आहे माहिती आहे का, दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी क्लास करतात आणि त्यांचे चेले येते. काय दुसऱ्या ठिकाणी क्लास करतात आणि त्यांचे चेले, नॉर्मल काय म्हणू आपण त्याला, चेले म्हणू. ओके, तर हे काय करतात, त्यांचं या ठिकाणी मार्केटिंग करण्याचं काम करतात. यांचा अभ्यास गेला कुठं मित्रांनो, कधी लक्षात ठेवा, तुम्हाला कुणीच कामा पडणार नाही, तुमच्या आईवडिलाशिवाय तुम्हाला कुणीच त्या ठिकाणी कामा पडणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्हाला तुमचा अभ्यास करणं गरजेचं आहे. या क्लासची मार्केटिंग करायची, त्या क्लासची मार्केटिंग करायची अजिबात नाही. हे क्लासवाले कधी लक्षात ठेवा, तुमच्या कामा पडणार नाही. तुमची बॅच संपली, तुमचं काय झालं, तुमचं आणि त्यांचं नातं संपलं. जोपर्यंत तुम्ही त्यांची बॅच घेतलेली आहे तोपर्यंत तुम्हाला ते बोलणार, नंतर ते तुम्हाला ओळखणारसुद्धा नाही. ओके, तर ही जी 149 टेस्ट रुपयाची टेस्ट या ठिकाणी आपण लॉन्च केली, त्याचा हिशोब सांगतो मी तुम्हाला मित्रांनो. 45% जे मित्रांनो आहे आपले ते प्ले स्टोअरवरती जे आपलं ॲप्लिकेशन चालतं त्याचे 45% आपली फी त्या ठिकाणी जाते बघा. त्यानंतर 18% त्या ठिकाणी काय झाली चालली GST, काय GST चालली. आणि राहिलं बाकी बघा 8%, 7.5 ते 8% आपण आपल्याला द्यावं लागतं कंपनीला. कशाला, कंपनीला. ज्या कंपनीकडनं तुम्ही ॲप्लिकेशन बनवून घेतलं त्या कंपनीला तुम्हाला 8% द्यावं लागतं. आपली GST 18% कटते आणि 45% प्ले स्टोअरचे चार्ज त्या ठिकाणी कटतात. ओके, तर हे झालं आपला इन्क्लुडिंग या ठिकाणी पूर्ण काय झाला चार्जेस पर्सेंटेजनुसार. त्यानंतर आपण काय केलं आहे, आपली जी टेस्ट सिरीज आहे ती टायपिंगसाठी दिली. काय टायपिंगसाठी दिली, टायपिंगचे चार्ज आपले वेगळे झाले, ते चार्ज या ठिकाणी असे करून कमीत कमी मित्रांनो आपला हा सर्व चार्ज या ठिकाणी झाला आहे मित्रांनो 130 रुपये. किती? 130 रुपये. तर 130 रुपये ह्या 149 रुपयामधून जात आहे, बाकीचे राहिलेले 19 रुपये फक्त मला या ठिकाणी राहत आहे. किती? 19 रुपये. त्या 19 रुपयावरती मित्रांनो आम्ही तिघंजणं या ठिकाणी काम करतोय, तिघं ते चौघंजणं काम करतोय. तर ते 19 रुपयेसुद्धा आम्ही या ठिकाणी काय करतोय त्याचं काय नाही ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, तर बघा तिघंजणं कोण आहे, एक AE आहे मित्रांनो, म्हणजे काय एक AE आहे म्हणजे काय इंजिनियर, काय एक इंजिनियर तुमच्यासाठी काम करतोय. टेस्टमध्ये कोणते क्वेश्चन इन्क्लूड करायचे मित्रांनो, आपली जी टेस्ट आहे सर्वात महत्त्वाचं सांगून देतोय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे आहेत पाठीमागचे त्यावरती आपण आपली जी टेस्ट सिरीज आहे ती डिझाईन केली आहे. सर्वात महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या, आपली जी टेस्ट या ठिकाणी आहे ती प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरवरती आपण डिझाईन केली आहे. ओके, तर हे प्रिव्हियस इयरचे कोणता कंटेंट घ्यायचा कोणता नाही घ्यायचा हे या ठिकाणी डिसाईड करणार. त्यानंतर आपल्याकडे एक JE या ठिकाणी तुमच्यासाठी काम करतोय मित्रांनो, हे सुद्धा काय करताय प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधून आपल्याला कोणता सिलेबस आहे ITIच्या मुलांना, नाही तर तुम्ही खूप साऱ्या टेस्ट त्या ठिकाणी बघितल्या, खूप साऱ्या बघितल्या, ईचे क्वेश्चन, JEचे क्वेश्चन, आपल्या टेस्ट भारी वाटण्यासाठी खूप हाय लेवलचे क्वेश्चन त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. ओके, तर हे मित्रांनो असं करत नाही आहे. ITIला जो काही सिलेबस आहे या पाठीमागं जे काही पेपर झाले त्याचा कंटेंट हे लोकं काढताय. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे एक ITI instructor आहे, काय एक ITI instructor आहे. तर ते ITI इन्स्ट्रक्टरचे जे सर आहे मित्रांनो ते काय करताय बघा, यांनी कमीत कमी आजपर्यंत IPS, PSIचे हे जे पेपर आहे 15 ते 20 पेपर दिले. त्यानंतर आपल्या ITI लेवलचे कमीत कमी 15 ते 20 पेपर दिले. आणि यांना माहिती की ITIच्या मुलांना कोणते प्रश्न येतात, यांना माहिती आहे की ITIच्या मुलांना कोणते प्रश्न येतात. नाहीतर काही टेस्ट सिरीज तुम्ही बघितल्या, ते टेस्ट सिरीज डिझाईन कोण करतं ते सुद्धा मित्रांनो तुम्हाला माहीत नसतं. तर कधी लक्षात ठेवा, टेस्ट घेताना काय, टेस्ट घेताना ती टेस्ट कुणी डिझाईन केली आहे, ते टेस्टचे प्रश्न कुणी काढले हे एकदा बघत जा. नाही तर मग त्या ठिकाणी प्रश्न काढायला कोणीतरी ठेवलं आहे उगाच असंच काहीतरी पैशासाठी टेस्ट बनवणं चालली, अजिबात नाही. ती टेस्ट कोण बनवतं आहे, ते क्वेश्चन कोण काढतं आहे, कोणत्या क्वेश्चन पेपरमधून क्वेश्चन काढतं आहे, ओके, ते त्या ठिकाणी बघा आणि त्या ठिकाणून ती टेस्ट तुम्ही परचेस करा. तर हे सर यांना नॉन टेकचा 20 कमीत कमी यांनी गव्हर्नमेंटचे 20 पेपर दिले नॉन टेकच्या आधारावरती, म्हणजेच कशाचे तुमचे PSI वगैरे जे पेपर झाले त्याच्यामध्ये जे नॉन टेक असतं त्यांचा सर्व काही कंटेंट यांना माहिती आहे. त्यानंतर त्यांनी कमीत कमी 20 पेपर त्यांनी काय कशाचे दिलेले, आपल्या टेक्निशियनचे, आपल्या JEचे, आपल्या AEचे, आपल्या ITI लेवलच्या पेपरचे, म्हणजे DRDO झाले, ISRO झाले, त्यानंतर खूप सारे पेपर असे झाले आपले टेक्निशियन, वितरण, पारेषण असे पेपर यांनी दिलेले. त्यानंतर हे जे आपल्याला ITI instructor पाठीमागे जे पेपर झाले तर त्या ITI इन्स्ट्रक्टरमध्ये 4 ठिकाणी यांची पोस्टिंग झाली मित्रांनो. किती? 4 ठिकाणी एकदाच यांचं सिलेक्शन झालं. त्या ठिकाणी त्यांचं जे म्हणून सिलेक्शन झालं, त्यांचं ए म्हणून सिलेक्शन झालं, त्यांचं जेनकोमध्ये सिलेक्शन झालं नाशिकला, त्यानंतर त्यांचं ITI instructor म्हणून सिलेक्शन झालं. तर त्यांनी सध्या जे इन्स्ट्रक्टर आहे ITI instructor, ITI इन्स्ट्रक्टरची पोस्ट त्यांनी घेतली आहे आणि ते आपल्या टेस्ट सिरीजचं मित्रांनो काम करताय. असे लोकं आपल्याला या ठिकाणी या टेस्टमध्ये लाभलेले, हे लोकं आपल्यासाठी या ठिकाणी काम करताय. मग लक्षात ठेवा आपल्या टेस्ट ही कशा पद्धतीने या ठिकाणी बनवणं चालू असेल. ओके, तर हा प्रश्न झाला की कोण आपली टेस्ट या ठिकाणी बनवतंय. आता हे झालं आपलं या ठिकाणी छोटंसं आपल्या टेस्ट कशी असणार. ओके, तर मित्रांनो नंतर काय माहिती का, आपल्याला टेस्ट दिल्यानंतर ॲनालिसिस करणं खूप गरजेचं असतं. ते मी आता या ठिकाणी तुम्ही बघितलंच, हे आपला ॲप्लिकेशनचा लोगो आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला 4-8 दिवसामध्ये एक ॲप्लिकेशन अपडेटचं एक ऑप्शन येईल, तुम्हाला ॲप्लिकेशन अपडेट करायचं आहे. त्यामध्ये हा जो आपला ॲप्लिकेशनचा लोगो आहे तो लवकरच चेंज होणार आहे. आपण गडबडी गडबडीमध्ये तो ॲप्लिकेशनचा लोगो त्या ठिकाणी टाकला आहे. ओके, तर त्या ठिकाणी तुम्हाला जेव्हा काही ऑप्शन येईल अपडेटचं, अपडेट केल्यानंतर तुम्हाला नवीन लोगो त्या ठिकाणी बघायला भेटेल. आता मित्रांनो टेस्ट द्यायची म्हणून द्यायचीच नाही, टेस्ट दिल्यानंतर ॲनालिसिस करणं गरजेचं असतं. ओके, तर ॲनालिसिस आपल्याला करता येत नाही. ओके, ॲनालिसिस करता येत नाही, तर ॲनालिसिस कशा पद्धतीने करायचं, काय ॲनालिसिस कशा पद्धतीने करायचं ते आपलं ॲप्लिकेशन तुम्हाला सांगणार आहे फ्रीमध्ये. बघा, आपल्या फुल लेंथ टेस्टमध्ये प्रत्येक टॉपिकचे थोडे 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 क्वेश्चन आपण त्या ठिकाणी टाकतो. ओके, तर आपलं ॲप्लिकेशन तुम्हाला सांगेल तर तुमचा कोणता टॉपिक त्या ठिकाणी वीक आहे. एक्झाम्पल काय, एक्झाम्पल तुमचा कशाचा, पॉवर सिस्टमचा एक्झाम्पल तुमचा क्वेश्चन चुकला तर तुम्ही जेव्हा टेस्ट सबमिट करता तेव्हा तुम्हाला एंडिंगला तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन सांगेल की तुमचं काय केलं आहे, तुमचं पॉवर सिस्टम जे आहे ते वीक आहे आणि तुम्हाला पॉवर सिस्टममधील हा हा टॉपिक करणं गरजेचं आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, तो टॉपिक करायचा आहे. ओके, नंतर तुमचा जर एखादा बेसिक इलेक्ट्रिकलचा एखादा क्वेश्चन चुकला तर तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन सांगेल तुम्हाला बेसिक इलेक्ट्रिकलमधला हा हा टॉपिक करणं गरजेचं आहे. मग लक्षात ठेवा, असं ॲप्लिकेशन तुम्हाला भेटतं आहे की ज्यामध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं ॲनालिसिस स्वतः करणं गरजेचं आहे, बट आपलं ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी सांगतं आहे की ॲनालिसिस कसं करायचं आहे, ॲनालिसिसमध्ये काय तुम्ही केलं पाहिजे हे सर्व ते सांगणार आहे. मग ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला कोणता टॉपिक वीक आहे, कोणता तुमचा हाय आहे, तुम्हाला कोणता करणं गरजेचा नाही आहे, कोणता करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे कमी टाईम जर असेल तर यानुसार आपलं ॲप्लिकेशन तुम्हाला ॲनालिसिस कसं करायचं ते सांगणार. असं ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी ITI booster प्लॅटफॉर्मने तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. ओके, आणि ॲप्लिकेशन लॉन्च झालेलं कधी आहे मित्रांनो, 2-3 दिवसा पहिले ॲप्लिकेशन लॉन्च झालेलं आहे. आपल्या ॲप्लिकेशन नाव काय, technical YouTube wala. हे जे आपल्या प्ले स्टोअरवरती आपण सर्च करायचे, हे जे आपल्या यूट्यूबचं नाव आहे तेच ते तुम्हाला त्या ठिकाणी सर्च करायचं आहे. बट आपले डाउनलोडर या ठिकाणी सध्या कमी असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला प्ले स्टोअरला ते दिसणार नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जायचं आहे. टेलिग्राम चॅनलला गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी लिंक भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. बघा, त्यानंतर काय माहिती का, टेस्ट ही द्यायची म्हणून द्यायची का नाही, टेस्ट देताना कोणती काळजी घ्यायची? बघा, टेस्ट देताना कसं असतं माहिती का, आपली जी टेस्ट असते ती 2 तासाची असणार आहे. किती? 2 हवरची असणार आहे. मग काय करायचं माहिती आहे का, जे 2 तास आपल्याकडे फ्री आहे ते 2 तास आपण घ्यायचे, मग कोणते असू द्या दिवसातले. मग त्या 2 तासामध्ये आपल्याला कोणी पाणी सांगायला नको, आपल्याला कोणी काम सांगायला नको, आपल्याला कोणी बोलायला नको. मग ते 2 तास असे पकडायचे की आपला हा फायनलचा पेपर आहे, ते 2 तास पकडायचे आणि आपण टेस्ट द्यायला बसायचं. त्यामध्ये आपल्याला कोणीही डिस्टर्ब करायला नको. आणि टेस्ट देताना कुणी एवढं या ठिकाणी चुकी करू नका, तुमचे मायबाप तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट त्या ठिकाणी करताय, तर एवढी चुकी कधीच करू नका की टेस्ट देताना तुम्ही काय करता, एखादा क्वेश्चन नाही आला की तो गुगलला सर्च करता आणि गुगलला सर्च केल्यानंतर त्याला रिलेटेड किंवा तोच क्वेश्चन त्या ठिकाणी तुम्हाला कधी कधी भेटतो. नंतर तुम्ही त्या ठिकाणून त्याचा ॲन्सर बघता आणि ॲन्सर क्लिक करता. यामध्ये तुम्ही तुमची स्वतःची या ठिकाणी नुकसान करताय, स्वतःचं नुकसान करताय, बाकी कोणाचंही नुकसान होणार नाही आहे. जर तसं पाहून तुम्ही त्याचा ॲन्सर मारलं, तुम्हाला तो तेवढा दिवस तो प्रश्न लक्षात राहील, नंतर तो प्रश्न लक्षात राहणार नाही. बट तो जर तुम्ही त्याचा ॲनालिसिस करून, थोडं त्याच्यावर विचार करून, मनन करून जर तो क्वेश्चन मारला आणि तो चुकला आणि नंतर जर तुम्ही त्या क्वेश्चनवरती ॲनालिसिस केलं तर तो क्वेश्चन मरेपर्यंत लक्षातून तुमच्या जाणार नाही, काय लक्षातून जाणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, काम करायचं आहे. टेस्ट देताना कधी तुम्हाला काय करायचं, फक्त टेस्टच द्यायचे. तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट तुम्ही काय करता, थांबवता, नंतर तुम्ही गुगलवर जाता, सर्च करता, तिथे जाऊन मग टेस्ट 149 रुपये तुम्ही खर्च कशासाठी करताय, करू नका. Direct previous year question paper download करा आणि त्या सोडवा. आपली टेस्ट परचेस करू नका. जर तुम्हाला या ठिकाणी जर अशा पद्धतीने या ठिकाणी जर स्वतःचं नुकसान करायचं असेल, जर क्वेश्चन पाहून या ठिकाणी टेस्ट सिरीज सोडवायची असेल तर त्याचा टेस्ट सिरीज घेऊन काही फायदा नाही, त्याच्या एवढा महामूर्ख माणूस कोणीच नाही. टेस्ट सिरीज आपण कशासाठी करतोय? टाईम मॅनेजमेंट नंबर 1, टाईम मॅनेजमेंट. जी तुम्हाला भीती असते तुमच्या मनात, पेपरची भीती, ती घालवण्यासाठी टाईमचं मॅनेजमेंट करण्यासाठी आपण काय करतोय, या ठिकाणी टेस्ट डिझाईन करतोय, टेस्ट देतोय. पण आपण जर तेच क्वेश्चन पाहून जर या ठिकाणी क्लिक करत असेल तर आपला फायदा आहे काय? हेच आपल्याला या ठिकाणी अजिबात करायचं नाही आणि हेच करायचं नाही आहे म्हणून आपण हा सेशन घेतोय. ओके, तर आपण काय काय घेतलं, काय काय सांगितलं, 2 तासाचा पेपर असणार आहे. 2 तास तुम्हाला काय करायचं आहे, ते 2 तासमध्ये तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही, असा टाईम बघून तुम्हाला काय करायचं आहे, ती टेस्ट द्यायची. ओके, आणि तुम्हाला सांगितलं की सध्या तरी मी फुल लेंथ टेस्ट किती टाकणार आहे, 5 टाकणार आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपले काय जरा टाईम मॅनेजमेंट या ठिकाणी झाले. आत्ता काय काय मुलांचं म्हणणं असं आहे की सर आमच्याकडे आयफोन आहे, काय आयफोन आहे, मग आम्ही काय करायचं? बघा, आपल्या ॲप्लिकेशनवरती गेल्यानंतर तुम्हाला काय होईल, त्या ठिकाणी लिंकवरती जाण्याचं ऑप्शन भेटेल. एक खाली त्या ठिकाणी दिलं आहे लिंक शेअर आणि लिंक कॉपी म्हणून एक ऑप्शन या ठिकाणी दिलं आहे. Okay, link copy. Okay, तर तुम्हाला काय करायचं आहे, लिंक कॉपीवरती क्लिक करायचं किंवा तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही कुठे जाणार, गुगलवरती जाणार. मग गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला एक उजव्या कोपऱ्यामध्ये ऑप्शन दिसतं मित्रांनो, लॉग इन म्हणून. असं या ठिकाणी एक लॉग इन म्हणून ऑप्शन येते. त्या लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि तुमची डिटेल टाकल्यानंतर तुम्ही लॉग इन होता कुठे, गुगलवरती. आणि त्या ठिकाणी मग तुम्ही जो काही टेस्ट सिरीजचा कंटेंट त्या ठिकाणी परचेस केला आहे त्यावरती क्लिक करून त्या ठिकाणी जी फुल लेंथ टेस्ट आहे ती डायरेक्ट तुम्ही तुमच्या कशावरती देऊ शकता, तुमच्या लॅपटॉपच्या, तुमच्या आयफोनच्या स्क्रीनवरती तुम्ही देऊ शकता. आणि जे अँड्रॉइडवाले ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन आहे ते आपल्या ॲप्लिकेशनमधून टेस्ट देऊ शकता. बट मित्रांनो तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल, तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी, जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल, एक्झाम्पल ही तुमच्या लॅपटॉपची स्क्रीन आहे, जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर तुम्ही काय करू शकता तुम्हाला मी सांगतो. बघा या ठिकाणी तुमचा क्वेश्चन या ठिकाणी चालणार, वरती इंग्लिशमध्ये खाली मराठीमध्ये, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला टायमिंग दिसणार, तुमचा टायमिंग काय चालू आहे. ओके, त्यानंतर ही जी साईट असणार या ठिकाणची, ही साईट या ठिकाणी तुम्हाला सेक्शन दिसणार, सेक्शन पहिला टेक्निकल, सेक्शन दुसरा रिजनिंग, सेक्शन तिसरा मॅथ, सेक्शन चौथा मराठी. आणि या ठिकाणी तुमचे क्वेश्चन अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार. म्हणजे जो क्वेश्चन तुम्ही सोडवला, काय क्लिक केला, तो क्वेश्चन तुमचा ग्रीन होणार. या ठिकाणी जो डब्बा आहे तो तुमचा ग्रीन होणार. जो क्वेश्चन तुम्ही सोडवला नाही तो तुमचा रेड होणार. काय, जो क्वेश्चन तुम्ही सोडवला नाही तो तुमचा रेड होणार. अशा पद्धतीने स्क्रीन तुमची कुठे दिसणार तुम्हाला, तुमच्या कशावरती, लॅपटॉपच्या स्क्रीनवरती. आणि सेम हीच स्क्रीन तुम्हाला कुठे दिसते, तुमचा जो मेन पेपर असतो त्या मेन पेपरलासुद्धा तुम्ही अशीच स्क्रीन तुम्ही त्या ठिकाणी बघता. त्यामुळे आपण जो आपलं ॲप्लिकेशन डिझाईन केलेलं आहे ते तुमचं जे मेन पेपर असणार, तुमच्या मेन पेपरवरती जशा पद्धतीने तुम्हाला पेपर द्यायचा आहे सेम तशाच पद्धतीने पेपर तुम्ही आपल्या ॲप्लिकेशनमध्ये या ठिकाणी देऊ शकता. ओके, हा झाला अँड्रॉइडवाल्यांसाठी आणि आयफोनवाल्यांसाठी आणि लॅपटॉपवाल्यांसाठी पॉईंट. ओके मित्रांनो, त्यानंतर आपले जे टेस्ट असणार आहे त्या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी आपण डिझाईन केलेली आहे ते तुम्हाला सांगितलं आहे की त्या ठिकाणी 50 जे क्वेश्चन असणार ते टेक्निकलचे असणार, 40 क्वेश्चन रिजनिंगचे असणार, 20 क्वेश्चन मॅथचे असणार, त्यानंतर 20 क्वेश्चन मराठीचे असणार. आणि हा पूर्ण कंटेंट हा ITIच्या मुलांना लक्षात घेऊन बनवलेला आहे, जेणेकरून त्या ठिकाणी त्यांना त्यांचा या ठिकाणी काय कळावं की ते किती पाण्यात आहे, किती पाण्याच्या वर आहे, त्यांचा अभ्यास कशा पद्धतीने चालू आहे, हे सगळं काही लक्षात घेऊन आपण हा कंटेंट मित्रांनो या ठिकाणी बनवलेला आहे. आणि आपल्या फुल लेंथ टेस्टमध्ये ज्यांना कोणा 100च्या वरती मार्क पडणार, काय आपल्या टेस्टमध्ये ज्यांना कोणा 100च्या वरती मार्क पडणार, समजा 110, 115, 120 मार्क पडणार, त्यांचा अभ्यास या ठिकाणी व्यवस्थित चालू आहे असं लक्षात ठेवायचं. आणि ज्यांना कोणा 90 पडणार त्यांना समजा थोडाफार अभ्यास अजून वाढवण्याची गरज आहे. आणि ज्यांना कोणा 80च्या वरती खाली, काय 80च्या खाली जे कोणी असणार त्यांना अजून जास्त खूप जास्त अभ्यास या ठिकाणी वाढवण्याची गरज आहे. आणि हे तुम्हाला कोण सांगणार, डायरेक्ट आपलं ॲप्लिकेशन सांगणार आहे. ॲनालिसिस कसं करायचं, ॲनालिसिस काय करायचं, ते सगळं काही आपल्याला आपलं ॲप्लिकेशन शिकवणार आहे. मग कोणता विषय तुमचा वीक आहे, कोणता विषय हा आहे, कोणत्या विषयामध्ये तुम्हाला किती पर्सेंट आले, कोणत्या विषयात किती पर्सेंट तुम्हाला अजून घ्यायचे, हे सर्व तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन सांगणार. आता काही मुलांनी आपल्याला काय केलं या ठिकाणी टेलिग्रामवरती, परत एकदा सांगतो की टेलिग्रामवरती मेसेज केले की यांनी बिझनेस चालू केला, यांनी धंदा चालू केला. मित्रांनो कधी लक्षात ठेवा, 149 रुपयामध्ये जर कोणताही क्लासवाला जर तुम्हाला टेस्ट जर देणार असला, काय 149मध्ये कोणताही क्लासवाला जर टेस्ट देणार असला तर मी या ठिकाणी जेवढा कंटेंट देतोय तेवढा जर तो देणार असला तर आपली टेस्ट मी डायरेक्ट त्या ठिकाणी फ्री करतो. लक्षात ठेवा, जर एवढा कंटेंट कोणताही मायकालाल या ठिकाणी जर देत असेल तर मी आपली टेस्ट या ठिकाणी फ्री देतो. जेवढा काही 45% मला चार्ज लागणार, 18% चार्ज लागणार, 8% चार्ज लागणार, तो सगळा काही चार्ज मी माझ्या खिशातून भरतो आणि ही टेस्ट तुम्हाला फ्री देतो. कधी कोणताही तुम्हाला जे काही तुम्ही बोलताय ना तुम्ही बाकीच्या क्लासवाले की यांनी बिझनेस चालू केला, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, जर तुमच्या क्लासवाले तुम्हाला जर 149 रुपयात जर एवढी टेस्ट एवढा कंटेंट जर देत असेल तर मी माझी टेस्ट फ्रीमध्ये देतो. मग बघूया आपण पण कोण कसं आपल्याला या ठिकाणी कंटेंट पुरवतं ते. ओके, तर मित्रांनो तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजवरती या ठिकाणी विषयी इन्फॉर्मेशन सर्व काही मिळालीच. ओके, काही जणांचं म्हणणं होतं की सर डेमो द्या, तर मित्रांनो आपल्या फुल लेंथ टेस्ट 5 या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर मी स्वतः या ठिकाणी एक डेट डिसाईड करणार आहे आणि जे आपलं या ठिकाणी जे काही ग्रुप आहे आपला ITI बूस्टरचा, त्या ठिकाणी येई झाले, जेई झाले, त्यानंतर आपले ITI इन्स्ट्रक्टरचे सर झाले आणि मी स्वतः झालो, आम्ही सर्व बसून या ठिकाणी एक फुल लेंथ टेस्ट डिझाईन करणार आहे आणि ती फुल लेंथ टेस्ट सर्वांसाठी फ्री असणार आहे. काय लक्षात ठेवा, जी एक फ्री टेस्ट आपण आपल्या या ठिकाणी जो आपण आपला बूस्टर टेस्ट सिरीजचा एक परचेस या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण त्याला, आपल्या तुम्ही ॲप्लिकेशनवरती बघू शकता या ठिकाणी एक परचेसची आपण त्या ठिकाणी आपण माझी थंबनेल वगैरे दिसन तुम्हाला, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही परचेसच्या लिंकवरती जाऊ शकता. ते जे आपण त्या ठिकाणी डेव्हलप केलेले आहे मित्रांनो, तो जो कोर्स आहे आपला जो की आपण त्या ठिकाणी डेव्हलप केला आहे त्या कोर्समध्ये तुम्हाला एक फ्री टेस्ट बघायला भेटणार आहे, ती अजून तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार नाही. जेव्हा केव्हा आपल्या 5 फुल लेंथ टेस्ट त्या ठिकाणी अपलोड होतील आणि त्यानंतर जी आपली 6वी टेस्ट मी अपलोड करेन ती कधी करेन कशी करेन मी सांगू शकत नाही, पण ती 6वी टेस्ट तुमच्या सर्वांसाठी फ्री असणार आहे. मग ती 6वी टेस्ट द्यायची आणि आपण किती पाण्यात आहे कुठे काय ते बघायचं आहे. आणि नंतर जर तुम्हाला या ठिकाणी आपली टेस्ट परचेस करायची असेल, काय परचेस करायची असेल, पण तुम्हाला असं वाटत असेल की हा माणूस या ठिकाणी कंटेंट देईन का नाही देणार, जर त्यांनी कंटेंट नाही दिला तर आपले पैसे पाण्यात जाईन, कारण तुम्ही लाखभर रुपये त्या ठिकाणी इन्व्हेस्ट करताय ना. मग त्या ठिकाणी थांबा, त्या लोकांनी थांबा, जी काही फ्री लेंथ टेस्ट आपली 6वी या ठिकाणी अपलोड होईल ती 6वी टेस्ट द्या, त्या ठिकाणी कंटेंट कसा आहे बघा आणि त्यानंतर टेस्ट घ्या. आणि तिथूनसुद्धा विश्वास तुम्हाला वाटत नसेल की कंटेंट या ठिकाणी येईल का नाही, जेव्हा केव्हा आपल्या त्या कोर्समध्ये सर्व काही कंटेंट जो की मी बोललो मिक्स 10 टेस्ट या ठिकाणी, त्यानंतर टॉपिक वाईज 33 टेस्ट, त्यानंतर आपण या ठिकाणी 5च फुल लेंथ टेस्ट त्या ठिकाणी टाकतोय. हा कंटेंट जेव्हा त्या ठिकाणी येईल तेव्हाच तुम्ही काय करा, त्या ठिकाणी टेस्ट परचेस करा, तोपर्यंत टेस्ट परचेस करू नका. ज्यांना काही माझ्यावरती विश्वास नाही त्यांच्यासाठी बोलतोय. आणि हा जो या ठिकाणी लेक्चर आहे, हे जे लेक्चर आहे हे तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनवरती सुद्धा बघायला भेटेल आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती सुद्धा बघायला भेटेल. आणि लवकरच आपण एक दुसरी बॅच या ठिकाणी लॉन्च करतोय. पैसा कमवण्यासाठी बॅच लॉन्च करत नाही, त्या बॅचची फीस तुम्हाला सांगतो फक्त 49 रुपये राहणार आहे. ओके, त्या बॅचमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे ते सांगतो मित्रांनो. एक्झाम्पल तुमचं पॉवर सिस्टम आहे. ओके, पॉवर सिस्टमवरती कोणकोणत्या कन्सेप्ट अशा आहे की त्या आपल्या ITIच्या मुलांना येऊ शकतात, त्यावरती कशा पद्धतीने क्वेश्चन डिझाईन होऊ शकतात ते तुम्हाला त्या ठिकाणी असणार. मग तुमचं पॉवर सिस्टम झालं, तुमचं मशीन झालं, तुमचं मेजरमेंट झालं, तुमचं बेसिक झालं, तुमचं AC fundamental झालं, तुमचं DC circuit झालं, तुमचे सर्व टॉपिकवरती एक एक दोन दोन लेक्चर एक एक दोन दोन तासाचे त्या ठिकाणी मी घेणार. त्या ठिकाणी काय असणार, एक्झाम्पल पॉवर सिस्टम, त्याच्यातले लॉसेस झाले, त्याच्यातले कंडक्टरचे प्रकार झाले, त्याच्यातले या ठिकाणी पोलचे प्रकार झाले, त्या ठिकाणी मग तुमचे लॉसेसमध्ये तुमचे, त्यानंतर तुमचा सॅग झाला, सॅगवरती कशी कन्सेप्ट तुम्हाला पेपरला येईल हे तुम्हाला सर्व काही त्या ठिकाणी मी सांगणार. तुमचे मग पूर्ण इन्सुलेटरचे प्रकार झाले, कोणता इन्सुलेटर कसं वापरतात, इन्सुलेटरवरती डायग्राम कशा पद्धतीने पेपरला येतात, ते सर्व काही आपण त्या ठिकाणी घेणार. मग मशीनमध्ये तुम्हाला कॅरेक्टरिस्टिक येतात, मशीनच्या डायरेक्ट तुम्हाला ॲप्लिकेशन येतात, ते आपण त्या ठिकाणी घेणार. बेसिकमध्ये इंडक्टर येणार, कॅपॅसिटर येणार, रजिस्टर येणार, सर्व काही आपण त्या ठिकाणी घेणार. त्यानंतर मेजरमेंटमध्ये सगळे मग तुम्हाला PMMC, MI instrument, त्यानंतर इलेक्ट्रोस्टॅटिक डायनामोमीटर, ते सर्व, आणि यावरती प्रश्न काय येणार तेवढंच आपण त्या ठिकाणी घेणार, भापट पसारा घेणार नाही. आणि त्या बॅचची फी फक्त 49 रुपये त्या ठिकाणी राहणार आहे आणि ती बॅच आपण लवकरच लॉन्च करणार आहे. हा व्हिडिओ परिपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला आपल्या टेस्टविषयी या ठिकाणी आणि आपल्या ॲप्लिकेशन विषयी पूर्णपणे या ठिकाणी इन्फॉर्मेशन भेटेल. असं ॲप्लिकेशन मित्रांनो आजपर्यंत कोणी या ठिकाणी बघितलं नसेल आणि लक्षात ठेवा, बघितलं नसेल या ठिकाणी अशा पद्धतीने सांगतो की तुमचा मेन पेपर जशा पद्धतीने होणार तशाच पद्धतीने पेपर तुम्हाला या ठिकाणी दिसणार आणि तुम्हाला स्वतःचं ॲनालिसिस स्वतः जर त्या ठिकाणी करता आलं नाही तर आपलं ॲप्लिकेशन तुम्हाला स्वतःचं ॲनालिसिस कसं त्या ठिकाणी करायचं आणि ते स्वतः तुम्हाला त्या ठिकाणी करून देणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला या ठिकाणी काय होता कंटेंट होता, कशाचा आपल्या ॲप्लिकेशनमधला, ज्याची की इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्व काही मी या ठिकाणी सांगितली. तर परत एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत. बघा या ठिकाणी आपले जर हा जो कोर्स या ठिकाणी अपलोड होतोय तो त्या कोर्सला अपलोड होण्यासाठी वेळ आहे अजून कमीत कमी या ठिकाणी 8 दिवस. तो टेस्टचा कोर्स जो आहे आपला या ठिकाणी क्वेश्चनचा तो आपण या ठिकाणी अजून 8 दिवसानंतर या ठिकाणी अपलोड करणार. ओके, तर मित्रांनो आपण या सेशनला या ठिकाणी पूर्णविराम देऊया आणि भेटूया अशाच एका नवीन सेशनमध्ये पुन्हा एकदा. Thank.